दिलं. जी बाई दारूबंदीसाठी काम करत होती, जिचा नवरा दारू पितो म्हणून तिने नवऱ्याला सोडून दिला आणि एकटी राहत होती मुलींना घेऊन, इतका दारूचा तिरस्कार त्या बाईला आणि तुम्ही तिला ते लेबल छापून दिलं. मग माझ्या मुलींना त्यांचे फोटो का व्हायरल केले जरांगेच्या कार्यकर्त्यांनी? बरं, जरांगेला सोजवळ आहे ना तुमचा, जरांगेला चांगलं आहे असं तुमचं म्हणणं आहे. ज्या वेळेला याचे कार्यकर्ते माझ्या मुलींचे फोटो, याचं म्हणणं आहे तो जेलमध्ये जाईपर्यंत जरानंग्या शांत बसणार नाही, संगीता वानखेडे श्वास घेणार नाहीये, सुखाचा नाही घेणार. त्याच्यामुळं माझ्या लेकरांना बदनाम करण्यात आलं, माझ्यावर लांछन लावलं, लावा, कारण ते खोटं होतं, त्याचं मला काहीच वाटत नाही. तुला लक्षात ठेव जरानंगी, सुट्टी नाही रे तुला, तू येरवड्यात जाईपर्यंत आहे ना शांतच बसणार नाही बघ संगीता वानखेडे. हा, कारण तू माझ्या लेकरांचा ऱ्हास केलाय. तुम्हाला ज्या पद्धतीत मध्ये लांछन लावलंय ना, मी म्हणते ना, मी तर खुलेआम सांगते, चल तू एका बापाचा असेल ना, चल माझी पण नार्को टेस्ट करू, मला कोणी बसवलं तुझी पण करू, चला. जरा नंगे तयार आहे का? जरा नंगे काय याला हाऊस एवढी जेसीबीतून फुलं उधळायची, मरतो का तू दलिंदर माणसा? दलिंद्र्या किती पोरं खाल्ले रे तू तरुण, हे कुणीच राहिले नाही म्हटला. एक हीच खेत की मुली, ये कब तक जिएगा, ये मोदी कब तक जिएगा, जब हमारा आएगा ना टाइम चुन चुन के मारेंगे. अरे व्हिडिओ आहे त्यांचा खुलेआम, हा जरांगे त्याच्यावर काहीच बोलत नाही. म्हणजे अशा लोकांच्या शेजारी मांडीला मांडी लावून हा बसतोय. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा की मला 2 दिवस झाले जरांग्याच्या ट्रोलिंग गँगला जास्तच आता जरांगेचा पुळका आला, थोडाफार, जास्त नाही, अगदी बोटावर मोजणे इतके आहे. आणि जरांगेची ट्रोलिंग गँग अगदी मला शिव्या नाही देते, पण मला विचारते, काही आहेत की जे गलीचे बोलतायत, पण काही बाई तुझं काय केलं आमच्या दादानी, बाई तू का आमच्या दादाच्या मागं लागली, बाई तुझं काय घोडं मारलं आमच्या दादानी, का त्या माणसाच्या मागं लागली, का कुठं फेडशील तू हे पाप, असं मला बोलतायत. तर चला, जय श्रीराम, जय महाकाली, ओमकाली, जय हिंदू राष्ट्र. चला विषयाला सुरुवात करते. तर मला त्या लोकांना सांगायचंय आणि मला त्यांना विचारायचंय की बाबांनो, ज्या वेळेला माझ्या लेकींचे फोटो व्हायरल करायला सांगत होता जरांगे अंतरावलीमध्ये बसून, जरांगेने माझा सगळा लेखाजोखा काढायला लावला.
माझं काही चुकीचा फोटो सापडतो का, माझा काही चुकीचा व्हिडिओ सापडतो का, माझा काही कुणासोबत लफडा आहे का, हे सगळं त्याने काढायला सांगितलं होतं त्याच्या कार्यकर्त्यांना. पण काय झालं माहिती का, ते काही त्याला भेटलं नाही ना. माझं कुठं लफडं भेटलं, जसं त्या जयश्रीचं केलं होतं त्यांनी, तसं माझं काही भेटतं का? फार फार फौजीच्या फौजी त्यांनी चाकणमध्ये सोडल्या होत्या, पुणे जिल्ह्यामध्ये सोडल्या होत्या, अगदी माझ्या माहेरापर्यंत गेले होते, अगदी श्वेता महालेपर्यंत गेले होते. आता तो तर विषय नंतर आहे, मी ज्या वेळेला फडणवीस साहेबांना भेटेल त्यावेळेला सांगेल श्वेता महालेने काय केलेले ते. आणि श्वेता महालेसाठी मी अगदी फडणवीस साहेबांना भेटायला जाणार आहे, कारण तिच्या काही गोष्टी माझ्या कानावर आल्या की तिनं जरांगेला माझ्याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांना काय काय दिल्यात बातम्या किंवा काय काय माझ्याबद्दल ती बोलत होती, हे मी भेटून सांगणार आहे साहेबांना, त्याच्याबद्दल वाद नाहीये. तो तर नंतरचा भाग आला. परंतु या लोकांनी बरंच काय काय आता माझ्यावर ज्या चाकणमध्ये खोट्या केसेस झालेल्या होत्या त्याची काही कात्रणं यांना भेटली, म्हणजे खंडणीच्या केसची, मग ते यांनी व्हायरल केलं. मग सोशल मीडियावर काही भेटतंय का मला बदनाम करण्यासाठी, तर काय भेटलं नाही. मग काय भेटलं, कोरोना काळात मी मनोरंजन म्हणून एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओला कॅप्शन दिलं की दारू पिते, ज्या व्हिडिओमध्ये काहीच नाही ना, माझ्या हातात ग्लास आहे ना माझ्या पुढं कुठं दारूची बाटली दिसते ना, मी अशी वाटते बाबा गाणं म्हणते मी तर की बाबा ही दारू पिलेली बाई, असं काहीच नाही. मी जे गाणं म्हणते ते स्लो मोशन मध्ये घेतलं, स्लो मोशन मध्ये केलं त्याला, आणि असं की बाबा ही दारू पिलेली आहे म्हणून हे असं होतंय असं त्याला, ही बाई बेवडी आहे असं त्याला दिलं. जी बाई दारूबंदीसाठी काम करत होती, जिचा नवरा दारू पितो म्हणून तिने नवऱ्याला सोडून दिला आणि एकटी राहत होती मुलींना घेऊन, इतका दारूचा तिरस्कार त्या बाईला, आणि तुम्ही तिला ते लेबल छापून दिलं. खोटं टिकत नसतं, मी वारंवार सांगत असते. हा, मी समाजसेवा करते ना, त्याचबरोबर मी अध्यात्मालाही जोडून आहे, लक्षात ठेवा. हो, मी विज्ञानाचा अभ्यास केला, त्याचबरोबर आहे ना मी अध्यात्माचाही अभ्यास केलेला आहे. आणि ज्या वेळेला विज्ञानाला अध्यात्माची सांगड असते ना, त्या माणसाला जगातमध्ये कुणी हरवू शकत नाही, लक्षात घ्या. हा, मी परमार्थाला मानणारी आहे, मी त्या भगवंताला मानणारी आहे, आणि मी त्याच्यावर सोडून दिल्या होत्या काही गोष्टी की तू बघतोय ना रे बघ, यांना सुट्टी देऊ नकोस. रक्ताचे अश्रू मी त्यावेळेला रडली. त्रास झाला नाही अशातला नाही हो, मी गरीब घरातली आहे, मी गरीब घरातली आहे, मी सपरातमध्ये राहणारी पोरगी, माझा जन्म सपरात झालाय. गुडघ्या इतकं पाणी साचत होतं, पाऊस जर आला ना तर गुडघ्या इतकं पाणी घरात साचत होतं, पत्रे नव्हते याच्या घरावर तरी 13 पत्रे, माझ्या बापाच्या घरावर 13 पत्रे पण नव्हते. अशा घरामध्ये माझा जन्म झालाय. माझं लग्न होईपर्यंत आहे ना, माझं लग्न होईपर्यंत माझ्या पायाला चप्पल नव्हती, एवढी वाईट अवस्था आमची. एक वेळचं जेवण भेटत नव्हतं आमच्या बापाच्या घरी, परंतु आमच्या बापाने आम्हाला शिकवण चांगली दिली होती, कधीही कुणाचा गळा दाबायचा नाही आणि कुणाच्या ताटातलं ओढून खायचं नाही, आपण कमवायचं नाही आपण खायचं.
हा, समाजाशी एकनिष्ठ राहायचं, धर्माशी एकनिष्ठ राहायचं, हे आमच्या बापाची शिकवण पहिल्यापासून आम्हाला. अक्षरशः माझ्या आईच्या जीवाला काय वाटलं असेल, माझ्या भावाच्या जीवाला काय वाटलं असेल की ज्या वेळेला मी या जरांगेच्या चुकीच्या कामांचा विरोध केला त्यावेळेला तुम्ही, ठीक आहे ना, विरोध हा शाब्दिक होता, आपला वैचारिक होता. तुम्ही वैचारिक विरोधाला वैचारिकच उत्तर द्यायचं होतं. मला तुम्ही इतकं घाण घाण ट्रोल केलं, इतकं घाण, इतक्या गलिच्छ शिव्या मला, अक्षरशः माझ्या लेकरांना काय केलं होतं रे माझ्या मुलींनी तुमचं? जरांगेच्या त्या कुत्र्यांना मला विचारायचंय, तुमचं माझ्या लेकींनी काय गोडं मारलं होतं सांगा मला. माझ्या लेकींनी, अरे ते निष्पाप जीव आहेत, त्या जरांगेच्या पोरांसारख्या माझ्या पोरी कुठं सोशल मीडियावर पण आल्या नाहीत. मग माझ्या मुलींना त्यांचे फोटो का व्हायरल केले जरांगेच्या कार्यकर्त्यांनी? बरं, जरांगेला सोजवळ आहे ना तुमचा, जरांगेला चांगलं आहे असं तुमचं म्हणणं आहे. ज्या वेळेला याचे कार्यकर्ते माझ्या मुलींचे फोटो, याचं म्हणणं आहे की बाबा म्हणजे याने काही स्पष्टीकरणच दिलं नाही त्याच्यावर. पण ज्या वेळेला मी याच्या काही कार्यकर्त्यांना फोन केला त्यावेळेला त्याचे कार्यकर्ते म्हणले की दादा असं सांगूच शकत नाही, दादानी कुणाला काही सांगितलं नाही. जर दादाने सांगितलं नाही तर दादाच्या डोळ्यात मध्ये काय गेलं होतं का मिरची पावडर? दादाला दिसत नव्हतं का हागऱ्या दादाला? त्या हागण्यान मुतल्याशिवाय तर बोलत नाही, त्याचं तर बोलणंच नाही दुसरं. याला दिसलं नाही का? दिसत नव्हतं की लेकरांना ट्रोल करतायत, लेकरांना घाण घाण कॅप्शन टाकून त्यांचे फोटो व्हायरल करतायत. का बरं याने पत्रकार परिषद घेतली नाही की कुणाच्याही मायबहिणीच्या लेकरांना ट्रोल करायचं नाही, भांडण आपलं त्या बाईसोबत आहे, त्या लेकरांना ट्रोल करायचं नाही. का बरं हा बोलला नाही कुणालाच? का बोलला नाही? या तिथं बसून हा उलट सांगत होता. ज्या वेळेला याने सगळी चौकशी केली आणि याला काहीच सापडलं नाही ना माझं, त्यावेळेला याने ही चौकशी केली की तिचा वीक पॉईंट काय. मग त्याला कळलं माझा वीक पॉईंट माझ्या लेकी आहेत. हा, माझ्या लेकींवर जिथं गदा येते ना त्यावेळेला मी 100 पावलं मागं सरकते. आणि मग याने माझ्या मुलींना ट्रोल करायला सांगितलं. इतकं भयंकर ट्रोल केलं माझ्या लेकरांना. त्यावेळेला कुठं गेली होती याची माणसं? कुठे गेला होता हा जरांगे? जे मला आत्ता विचारतायत ना बाई ग, एवढा त्रास नाही द्यायचा असतो, एवढा निष्पाप माणूस आहे तो. अरे वा, तो जर निष्पाप आहे ना तुमच्या घरी घेऊन जा, तुमच्या घरात त्याला ठेवा, कुणी अडवलंय तुम्हाला? तुमचं मंदिर बांधा तुमच्या घरामध्ये त्याचं, आणि त्या मंदिरात पूजा करा रात्रंदिवस त्याची. तुम्ही मला का सांगायला येता? मला म्हणता गे उठ दुपारी गे सुपारी. बरं ठीक आहे, मला तर माझ्या देवाला माहितीये, माझ्या स्वामीला माहितीये मी कुणाची सुपारी घेतली. मी माझ्या धर्माची सुपारी घेतलेली, माझा धर्म वाचवण्यासाठी सुपारी घेतली. त्याचं कारण मी माझ्या फेसबुकवर आहे ना एक व्हिडिओ टाकलाय मुघलांचा, लांड्यांचा, त्यांचा मोमानी सारखा मेमोनी सारखा कोणतरी आहे धर्मगुरू त्यांचा, तो म्हणतो सुषमा स्वराज राहिली नाही, अटल बिहारी राहिला नाही. त्याने बऱ्याच आपल्या हिंदुत्ववादी लोकांची नावं घेतली. हे कुणीच राहिले नाही म्हटला, एकच खेत की मुली, एक अब तक जिएगा, ये मोदी कब तक जिएगा? जब हमारा आएगा ना टाइम, चुन चुन के मारेंगे. अरे व्हिडिओ आहे त्यांचा खुलेआम, हा जरांगे त्याच्यावर काहीच बोलत नाही. म्हणजे अशा लोकांच्या शेजारी मांडीला मांडी लावून हा बसतोय. हा नीच प्रवृत्तीचा माणूस याने समाजाची दिशाभूल केली आहे. आणि याचे ते 4-5 चिनपाट चिनपाट म्हणेल मी त्यांना, दारूसाठी मरून गेलेले तिथं पडलेले असतात ते नाही का, एक रेकॉर्डिंग ऐकलंच असेल तुम्ही, तो म्हणतो मी ड्रॅगन फ्रूटच्या शेतात त्या वावरात मध्येच पडू नये म्हणतो, मी तिथंच झोपतो, कारण तुला दारू भेटती फुकट, तुला रेशनिंगच्या तांदूळाचा भात भेटतो तिथं फुकट, कारण चांगल्या तांदूळांचा भात तर हा काही तुम्हाला खाऊ घालत नाही, तिथं तुम्हाला खिचडीच भेटते, ती पण रेशनिंगच्या तांदूळाचीच, पण तुम्हाला त्याच्याबरोबर दारू भेटती ना फुकट. काम नाही धंदा नाही, मस्त पडून राहायचं तिथं, जिथं ज्या वेळेला मीडिया येईल त्यावेळेला मीडियाच्या मागं याच्या मागं उभं राहायचं आणि टाळ्या वाजवायच्या, त्यांना काय म्हणलं की हे हे करायचं. हे तुम्ही लोक, तुम्ही नालायकांनो, त्याला का तुम्ही खरंच हिंदुत्ववादी सोडा, तुम्ही म्हणता आम्ही हिंदू नाहीच आहे, आम्ही मराठा आहेत, बरं ठीक आहे, तुम्ही मराठा आहात ना, विचारा मग त्या नंग्याला की बाबा रे तू त्या बाईच्या पोरींचे फोटो का व्हायरल केले तुझ्या कार्यकर्त्यांनी, हा लय चांगला आहे ना, माझ्या लेकरांनी काय केलं होतं, माझ्या पोरींनी काय केलं होतं, माझ्या पोरींचे फोटो व्हायरल करून त्याच्यावर घाण कॅप्शन टाकून तुमचं भांडण माझ्याशी होतं, तुमचं वैर माझ्याशी होतं, माझ्या लेकरांनी काय केलं होतं, का बरं माझ्या लेकरांचे फोटो व्हायरल केली, त्यावेळेला कुठं गेला होता, कुठं झोपला होता हा, कुठं झोपला होता हा, कुठं गायब झाला होता? जो मला बोलतोय ना की उठ दुपारी घे सुपारी, मी तर नाही रे दुपारी उठन सुपारी घेईन हे तर नाही, पण ठीक आहे जर मी सुपारी तर तुम्ही भिकारी, कशाला येता माझ्या पोस्टवर भिकारी? अरे भिकाऱ्यांनो माझ्या पोस्टवर बरं काय परत <laughs> तुला कोण ऐकतं बाई, मला महाराष्ट्र ऐकतो बरं का, अख्खा महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रात नाही नाही मी परवाच्या दिवशी सांगितलं की मला लंडनवरनं फोन आलेला आहे आणि माझ्याकडे रेकॉर्ड आहे तो, मी ऐकवेल तो, की लंडनमध्ये महाराष्ट्रातल्या लोकांचा ग्रुप आहे, जे महाराष्ट्रातली लोक लंडनला गेलेली ना कामाला, त्या लोकांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर माझे व्हिडिओ पडतात. आणि त्या व्यक्तीने मला फोन करून सांगितलं ताई फार आनंद होतो ज्या वेळेला आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, की अरे अशी वाघीण महाराष्ट्रामध्ये सुद्धा जन्माला आली आणि याला असंच हवंय. लय ताई त्रास होतोय ज्या वेळेला याचा नंगा नाच आम्ही सुद्धा बघतो नाही तर की हा किती दिशाभूल करतोय माणसांची, भोळ्या बाबड्या समाजाची हा किती दिशाभूल करतोय, तीळ पापड होतोय, अंगाची लाही लाही होती, पण आम्ही काही करू शकत नाहीये तिथून, इतका नालायकपणा लावला. पण ताई तुमचे फार फार उपकार. हे कोण म्हणतायत? लंडनमध्ये गेलेले महाराष्ट्रीयन भाऊ, तुम्ही बरोबर याला धडा शिकवला ताई, याचा तुम्ही सगळा कांड बाहेर काढला, याच्या विरोधात मध्ये बोलायची कोणी हिंमत करत नव्हतं, पण तुम्हाला मानलं ताई, तुम्ही याचा बाजारच उठवला, बिलकुल उठवलाच. अभिमान आहे मला त्या गोष्टीचा, कारण देवदेश आणि धर्म वाचवण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. हो बिलकुल.
याचा बाजारच उठवणार मी. परंतु ज्यांच्या लय मिरच्या लागतायत ना, जिथं माझ्या मुलींना ट्रोल करण्यात आलं ना, एक लक्षात ठेवा, त्या ठिकाणी ना स्वतःच्या मुली ना ठेवून बघा, मग कळेल, मग कळेल कसं असतं, मग कळेल काय त्रास होतो. कळलं ना? तो जेलमध्ये जाईपर्यंत जरा नंग्या शांत बसणार नाही, संगीता वानखेडे श्वास घेणार नाहीये, सुखाचा नाही घेणार. त्याच्यामुळं माझ्या लेकरांना बदनाम करण्यात आलं, माझ्यावर लांछन लावलं, लावा, कारण ते खोटं होतं, त्याचं मला काहीच वाटलं नाही. जे मी नाहीच आहे ते तुम्ही मला जर माझ्यावर लाथसान, मी कसं घेणार आहे? मी ते नाहीच आहे, मला नाही त्रास, वाईट वाटलं पण मी त्रास करून नाही घेतला. परंतु माझा 31 वर्षाचा भाऊ गेला रे या जरांगेमुळं. माझा भाऊ बेडवर होता. ज्या वेळेला याच्या लोकांनी ट्रोल करायला इतक्या गलिच्छ भाषेत माझ्या लेकींना आणि मला सुरुवात केली ना, माझ्या भावाने मोबाईलवर बघितलं, त्या कमेंट आणि ते ट्रोलिंग बघून आहे ना, माझ्या लेकराचा बीपी हाय झाला आणि त्याला अटॅक आला. यांना सुट्टी या जरांगेला नाही, याला आतमध्ये जाईपर्यंत सुट्टी नाही. माझं 31 वर्षाचं लेकरू गेलंय माझ्या घरातलं. हा, का याला सुट्टी नाही? तर माझ्या घरातलं लेकरू गेलं, मला जाणीव आहे त्याची. अशा कित्येक भावांनी मला सांगा आत्महत्या केलेल्या आहेत या जरांग्याच्या नंग्या नाचामुळं, या जरांग्याच्या खोट्या सगळ्या याच्यामुळं. मला सांगा त्यांच्या घरातल्यांची काय अवस्था असेल हो, काय अवस्था असेल त्यांच्या घरातल्यांची, मला सांगा काय अवस्था असेल. ज्यांच्या घरातला गेलाय ना त्याला विचारा काय त्रास होतो तो. हा, सुट्टी नाही यांना. माझ्या भावांनो लक्षात घ्या, सुट्टी नाही याला, सुट्टी नाही. माझी पुन्हा एकदा मी विनंती करेल अखंड महाराष्ट्राला, अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंना मी विनंती करेल की मी तर ठरवलेलं आहे, मी तर आझाद मैदानावर बसणार आहे आणि माझी वन वुमन माझा हे असतो, मला गरज नाही. हा, मी एकटीच स्त्री सगळ्यांना पुरून उरते, परंतु तरीही मला सपोर्टची गरज लागणार आहे. ते कशासाठी? हिंदुत्व वाचवण्यासाठी आणि हिंदुत्व जगवण्यासाठी. मी अगदी एकटीनेच मी तलवार घेतलेली होती हातात मध्ये. गेल्या 15 महिन्यापासून मी कुठलीही पर्वा केली नाही, कुठलीच नाही पर्वा केली, लक्षात ठेवा. कोण काय म्हणतं मला मी लक्षच दिलं नाही. मला माझा फक्त धर्म वाचवायचा होता आणि मी त्या पद्धतीत काम करत आली. ज्या आता जेवढे फोन मला ट्रोलिंगसाठी येत होते ना, त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त फोन आता माझं कौतुक करण्यासाठी येत आहेत मला. ही माझी कमाई आहे, हे माझं काम आहे.
जे मला फोन येत होते ना ट्रोलिंगसाठी, त्याच्यात 10 पट जास्त मला आता कौतुकासाठी की ताई ज्या वेळेला तुझा व्हिडिओ बघतो ना मन भरून येतं ग, हे आम्हाला बोलायचं असतं त्या नालायक माणसाला, आम्हाला आमच्या मनातल्या भावना तू व्यक्त करते. हा, आणि त्या सुद्धा मी एक दिवस त्या पण एक छोट्या छोट्याच रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवेल, नक्कीच ऐकवेल. आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्या कोणाची माहिती आहे? ज्येष्ठ लोकांची, ज्येष्ठ नागरिकांची, की तुझं बघून आहे ना ताई लय मन भरून येतंय आणि बघत राहू वाटतं, बघत. खरं आहे तुझं, एक सुद्धा शब्द तू खोटा बोलत नाही, तू चुकीचा बोलत नाही, तू अगदी बरोबर. हा त्याच लायकीचा आहे, हा त्याच लायकीचा आहे. ह्याच्यापेक्षा जरी घाण शब्द असतील ना ह्याच्यासाठी कमी पडतील. सुट्टी नाही तुला, लक्षात ठेव जरा नंगी, सुट्टी नाही रे तुला. तू येरवड्यात जाईपर्यंत आहे ना शांतच बसणार नाही बघ संगीता वानखेडे. हा, कारण तू माझ्या लेकरांचा ऱ्हास केलाय. तू मला ज्या पद्धतीत मध्ये लांछन लावलंय ना, मी म्हणते ना, मी तर खुलेआम सांगते, चल तू एका बापाचा असेल ना चल, माझी पण नार्को टेस्ट करू, मला कोणी बसवलं तुझी पण करू, चला. जरा नंगे तयार आहे का? जरा नंगेचे कार्यकर्ते काय म्हणणं आहे तुमचं सांगा. चला बसवा त्याला पण बसवा, पार कॅमेरे लावायचे, कॅमेरे. हा, टेस्टिंग जिथं असेल ना तिथं कॅमेरे लावायचे, अखंड महाराष्ट्राने बघितलं पाहिजे. पार न्यूज चॅनलवाल्यांचे कॅमेरे तिथं ठेवायचे आणि चला नार्को टेस्ट करायची. मला कोणी बसवलं, मला कोणी सांगितलं तुझ्या विरोधात बोलायला, मला जर सांगितलं त्याच्यात मध्ये आलं नार्को टेस्ट मध्ये की मला सांगितलेलं आहे, त्या मशीनने जर सांगितलं ना मला तिथंच फासाला लटकवायचं तिथंच. पण याला जर सांगितलं, याचं जर निघलं तर काय करायचं? मुळात मध्ये तू तयार हो, मी म्हणते तुला मी मोकळा सोडला, तुझ्यावर केस पण नाही करू देणार, निघू दे. फक्त मला आहे ना दूध का दूध पाणी का पाणी करून दाखवायचं की सुपारीबाज कोण आहे, तू आहे का मी आहे? तू आहे सुपारीबाज का मी आहे? तू कॉन्ट्रॅक्ट घेतलाय शरद पवाराकडनं, समाज विकलाय तू, धर्म विकलाय तू, समाजाचं भांडवल केलंय तू, मी नाही. मी माझा समाज वाचवला, जगवला, लक्षात ठेव. हा, माझा समाज आहे ना अगदी बरोबर. हे बघा इथं योगेश वाघ म्हणून कोणतरी काय सांगतायत बघा. अरे नाही रे, लोकांच्या प्रतिक्रिया आहेत बघा ते काय सांगतायत योगेश दादा. येवला तालुका गाव नेवरगाव गोकुळ कदम. बघा गोकुळ कदम नावाचा व्यक्ती जेसीबीतून फुलं टाकताना मृत्युमुखी पडला. कोण जबाबदार याला? काय याला हाऊस एवढी जेसीबीतून फुलं उधळायची? मरतो का तू दलिंदर माणसा? दलिंद्र्या किती पोरं खाल्लेत रे तू तरुण. हा जो आहे ना आता काय याचं नाव सांगितलंय, गोकुळ कदम. हा जो गोकुळ कदम आहे ना, टिपून घेते कारण मला शोध लावायचा या लोकांचा आणि यांच्या घरी जाऊन मला यांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या आहे. काय गावाचं नाव काय सांगितलं दादा तुम्ही? येवला तालुका गाव नेवरगाव.
नक्की दादा, याचा शोध मी लावणार आणि याच्या घरच्यांचा आहे ना, यांच्या घरच्यांच्या प्रतिक्रिया घेणार. ज्या ज्या मुलांनी जरांगेच्या या आंदोलनाच्या नंतर, याच्या आंदोलनाच्या काळामध्ये ज्या ज्या मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत ना, त्यांच्या त्यांच्या घरी मी जाणार आहे, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहे. काय म्हणणं आहे तुमचं? हा, आणखी एक पोरगा आहे जो पडलेला आहे, तो कोमात गेलेला आहे म्हणतात, त्याच्या तर घरी सुद्धा नाही डोकून बघितलं नाही. अरे दलिंदर माणसा इतका जीव चालला का फुलं उधळून घ्यायचे? अरे याला ना, याला रोग लागलाय या जरांग्याला, कोणचा माहिती का? फुलं उधळून घ्यायचे, मागं पुढं गाड्यांचा ताफा. काल त्याच्या एका मित्राने सांगितलंय, त्याच्या एका सहकार्याने, ताई याला आजार जडलाय म्हणले. आजार कसला? ह्याच्या मागं पुढं गाड्यांचा ताफा पाहिजे, त्याच्यावर फुलं उधळायला पाहिजे. कधी याच्या डोक्यात येतं म्हणले, असं नाही का सरकन होतं म्हणले, त्याला आठवलं ना असं, अर फुलं घ्यायचे फुलं घ्यायचे, चला काढा दौरा. कुठं पण काढतं म्हणे, कुठं पण दौरा काढतो म्हणे वेळेवर. हा मस्त दणकावून खातो पितो सगळं काही करतो, विचारच करत नाही की आपल्यासोबत जी माणसं येणार आहे. सगळ्यात महत्वाचा आणखी एक मी विषय तो विसरून जाईन बघा. मला हे पण कळलंय की आता पांडुरंग तारकला कंटाळा आलाय बरं का त्याचा. पण पांडुरंग तारकला काही म्हणता येईना की बाबा जातो तुझ्या घरी म्हणून. हा पांडुरंग तारकचा काही मळा सोडना, तो पांडुरंग तारकच्या तिथं तो जो काही बसला ना पिळा घालून, तो काही सोडनाच झाला बघा ते. आता पांडुरंग तारकला याला काही बोलता येईना, कारण हे लय बेकार म्हणतात. हा लोक म्हणतात ते ना लय बोलतो ताई काहीच्या काही. आता त्याला पण कटाळा आला म्हणते पांडुरंग तारकला पण याचा, कारण सगळं संपलं म्हणे आता. आता काहीच नाही ना मीडिया ना नेम ना फेम ना काय ना काय. तिथून 5 किलोमीटर म्हणले याचं गाव आहे. याची बायको कधीच याला डबा देत नाही, याची बायको पोरं कधीच काय विचारत नाही, काय घेणंच नाही म्हणे त्यांना, कारण त्या लोकांनी लय त्रास सहन केलेला आहे याचा, त्याच्यामुळे त्या लोकांना बरं झालेलं आहे. जा तिकडं बाबा, पैसे भेटू राहिले ना आम्हाला, आम्हाला जे पाहिजे होते ते भेट रे, तू तिकडं मर, नको येऊ काय आमच्या घरी तरी चालेल आम्हाला. का जात नाही या 5 किलोमीटरच घरी? का हा पांडुरंग तारकच्याच बंगल्यावर बसलाय पिळा मारून? कारण मी तुम्हाला सांगितलंय की कोरोना याच्यात मध्ये इलेक्शन काळात मध्ये काय झालं होतं, ज्या वेळेला अगदी बरोबर बोलता तुम्ही, तिथे रात्रीचं खेळ चाले, अगदी खरं. मी ते काल नावं घेतले होते ना, हा काय त्याचं नाव, संजय कटार, <laughs> कुरणकर आणि दादा घाडगे. हे जे दादा घाडगे आहेत ना, दादा घाडगे आणि कुरणकर, हे दोघं कशाला होते मी काल पण सांगितलं. हा काय ग, हे दोघं याच्यासाठी होते की लोकांना हा तुम्हाला सपोर्ट पाहिजेत का, दादासोबत मीटिंग करायची का, दादा जरांगे दादा, पाटील साहेब. मग या दोघांनी ते हा ठीक आहे, मग या दोघांनी नियोजन करायचं, मीटिंगचं सगळं पांडुरंग तारकने बघायचं, या लोकांनी हा हा येणार आहे, रात्रीचा येणार आहे. मग मीटिंग झाली का मग तो म्हणतो ना असं मी मध्य काढला म्हणतो, मधून रस्ता काढला मी, तर त्याने असा मधून, मी कालच सांगितलं तुम्हाला, असा मधून रस्ता काढला होता. म्हणजे जो टोपेने रस्ता करून दिलेला होता का पांडुरंग तारकच्या घरापर्यंत, फार्म हाऊस पर्यंत टोपेने डायरेक्ट डांबरीकरण नाही का असं पक्का रस्ता करून दिलेला आहे. हा, कारण लोक जाणं येणं ते पाहिजे होतं ना, <laughs> यांना यांचं महाविकास आघाडीचं सरकार आणायचं होतं ना निवडून. हा, आणि याला सरकारला लोळवायचं होतं त्याच्या पायाशी, हे स्वप्न होतं त्यांचं. हो, भाषा बघितली ना, लिंबाच्या झाडाखाली बसत होतं, लिंबाच्या खोडा आडून पाहत होतं, कोण गेला का पाहत होतं लपून. कोण तू? सगळे तर नेते जे येत होते ते दिसत होते मीडिया पुढून, तू काय सांगतो चोरून येतात आणि लपून येतात? चोरून लपून तुम्हाला सांगते, महायुतीचे कुठलाच आमदार चोरून लपून गेला नाही. याच्याकडे जाणारे जे आमदार होते ना सगळे चोरून लपून, ते शरद पवार गटाचे. कारण कळायला नको ना याला आम्ही लोकांनी सगळं काही पुरवलेलं आहे, कळायला नको, त्याच्यासाठी ही लोक आहे ना चोरून लपून जात होती. हा, आणि यांचं खरं म्हणजे कोण दिवसभर आलं बघा, दिवसभर कोण नेते आले याचा लेखाजोखा घेण्यासाठी राजेश टोपे असेल, महाविकास आघाडीचे आणखी काही त्यांचे ठेवलेले ते नाही का, हा ते नियोजन करते ते असतील. मग ते रात्रीचं हा कोण आला होता, बरं काय म्हणला, बरं मग काय म्हणणं त्याचं, म्हणजे यांना असं झालं होतं ना की बस हा जरांगे बोले आणि दर हाले, असा गर्व. अरे देवा देवा देवा, काय सांगू तुम्हाला, काय गर्व झाला होता यांना. जरांगे शिवाय पर्यायच नाही. जरांगे म्हणजे आता आमची सीट आलीच. अरे तुम्हाला माहित नव्हतं, जनता जनार्दन त्यांनी गाठ बांधून ठेवली होती आणि अगदी त्यांचे डोळे उघडायला मी सांगते ना, हा संगीता वानखेडेने 50% काम केलेले, 50% मान्यच करते धर्मासाठी. यास मला अभिमान आहे त्या गोष्टीचा, फार अभिमान आहे मला, फार अभिमान आहे मला. माझा धर्म वाचवण्यासाठी ना माझं योगदान देण्याची संधी मला मिळाली ना, फार अभिमान आहे मला. हा बिलकुल. फक्त एकच सांगायचंय, तुमचं तर सगळं बाहेर आलेलंच आहे आणि येतच आहे बरं का. अजून तर काय रे लई येणार आहे लई, हे काहीच नाही, एवढं पण नाही, असं इतका पण भाग नाही हा, एवढा मोठा आहे त्याने केलेला कांड, एवढा मोठा आहे तो, तो जो कांड आहे ना त्याचा, येणार बाहेर. मी ज्या वेळेला बसेल ना, लोक म्हणतायत मला, लोक ताई तुम्ही फक्त बसा आझाद मैदानावर, आम्ही त्याच्यासोबत होतो ना, आम्ही तिथं येऊन बसणार आणि तिथं मग सांगणार आम्ही की काय केलेलं आहे याने ते. अजूनही बरीच लोक म्हणतात ताई कमेंट करायला भीती वाटते हो, कमेंट. आणखी एक मला सांगायचंय खरं, त्याच्यावर मी उद्या सविस्तर बोलेल, त्याची माहिती काढेल. महाराज आहे हो एक संप्रदायामधला आहे, त्याने इतकी गलिच्छ शिवी दिलेली मला आज ना, ती स्क्रीनशॉट घेतला मी, त्याच्या चॅनलचा पण स्क्रीनशॉट घेतलाय मी, त्याचा लवकरात लवकर शोध लावू. म्हणजे महाराज लोक सुद्धा इतके वेडे झालेले या जरांगेच्या मागं, काही काही हा, सगळे नाही, अगदी एक दोन याच्यासारखे. लागणार तुमचाही बरं का तपास महाराज. <laughs> तर अशा पद्धतीमध्ये यांनी कांड करणार. अरे लाईक करा रे बाबांनो, लाईक करा, लाईक करा, फक्त ऐकताय, चला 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 लाईक करा. 900 लोक बघायला येतात, लाईक 150 लाईक आहेत मला फक्त, हे बरोबर नाही ना. लाईक करा, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करायलाही विसरू नका, फार महत्वाचं आहे. तुमच्या कमेंट आहे ना, तुमच्या कमेंट त्या फार महत्वाच्या आहे. लाईक करा, पटापट लाईक करा, लाईक करा. धन्यवाद धन्यवाद. ऐकतायत माझे भाऊ बहीण, <laughs> लाईक करा म्हटलं की. ओके चला, तर हरकत नाहीये, व्हिडिओ जास्त मोठा बनवत नाही, सगळ्यांची रिक्वेस्ट असते की ताई एक 20-25 मिनिटाचाच बनवत जात. तर चला, सांगायचं हेच होतं फक्त की का माझ्या लेकींवर ज्या वेळेला बोट उचललं गेलं त्यावेळेला ही कुठं गेली होती आणि तो कुठं होता अख्खा नंग्या. हरकत नाही. SITची चौकशी ज्या वेळेला मी आझाद मैदानावर बसेल त्यावेळेला माझी मागणी असणार आहे, मी जोपर्यंत चौकशी चालू होत नाही त्याची तोपर्यंत उठणार नाही. मी फक्त आश्वासन घेणार नाही, तुमची टीम नेमायची आणि चौकशीला पटकन पाठवायची अंतरावलीमध्ये, तोपर्यंत मी उठणार नाही. हा माझा शब्द आहे. जीव गेला ना माझा तरी बेहतर, तिथं कॅमेरे लावायचे आणि मी हॉटेलमध्ये वगैरे जाणार नाही, मला मारून टाकलं तरी चालेल, मी तिथेच बसणार आहे. मी रात्रीची सुद्धा कुठेही जाणार नाही, मी तिथेच बसणार आहे. जर नियमात बसत असेल तर बरं का, जर नियमाने मी तिथं बसू शकत असेल तर मी बसणार आझाद मैदानावरच, मी आझाद मैदान सोडून कुठेही जाणार नाही, लक्षात ठेवा. तर चला, जय श्रीराम, जय जय श्रीराम, ओम काली. आणि सर्वांनी अगदी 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 विजय दादा नक्कीच स्वागत आहे तुमचं. सर्वांनी सर्वांनी मला सहकार्य करा. हिंदुत्ववादी विचाराच्या सर्वच माझ्या भावांनी मला तुमच्या सहकार्याची गरज आहे. स्पष्टमत चॅनल आहे, याच्यावर मी नंबर दिलेला आहे. कर्तव्य निधी म्हणून तुम्हाला जर काही मला मदत करायची असेल उपोषणासाठी तर तुम्ही मला करू शकता, कारण आपण कुठल्याही नेत्यांकडनं किंवा कुठल्याही पक्षाकडनं मला काहीही मदत नकोय नाही. मला माझ्या धर्मासाठी काम करायचं आहे आणि माझ्या धर्म बांधवांना जर इच्छा असेल मदत करायची तर स्पष्टमत चॅनलवर माझा नंबर मी दिलेला आहे. त्याचबरोबर स्पष्टमत चॅनल सुद्धा माझंच आहे, पुन्हा सांगते मी, त्याही चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यावरचेही व्हिडिओ बघा आणि माझी लिंक शेअर करायला विसरू नका. पटापट पटापट लाईक करा, 280 झालेले आहेत.
आणखी 10-20 केल्या की 300 होऊन जातील. तर चला, जय जय श्रीराम. रजा घेते. पुन्हा एकदा सांगते, आपण हिंदू म्हणून एकत्र आलोय. आपल्याला हिंदू म्हणूनच आपली जी मूठ आपण बांधलेली आहे ती आपल्याला आता सोडायची नाहीये. हिंदू म्हणून आपण जन्माला आलो आणि हिंदू म्हणूनच मेलो पाहिजे. अजिबात या देशावर कुणाचाही डाग लागायला नको, या हिंदुस्थानाला कुणाचाही कलंक लागायला नको, कारण हा हिंदूंचा हिंदुस्थान आहे, एवढं लक्षात ठेवा. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. अजूनही बांगलादेशातली काय अवस्था आहे विसरू नका. कधी वाटलंच ना तुम्हाला की एक है तो सेफ है म्हणजे काय, तर बांगलादेश फक्त सर्च करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की एक है तो सेफ है याचा अर्थ काय आहे, तो तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. हा, पहिले राष्ट्र बाद में काष्ट. जातीला आपण तिलांजली दिलेली आहे, आता पुन्हा जात उकरून काढायची नाही. आपण हिंदू म्हणून एकत्र आलोय आणि हिंदू म्हणून एकत्र राहायचं आहे. गावागावामध्ये जे विष या माणसाने कालवलं होतं त्या सगळं काही संपवून टाका. हा, ते विष सांडून टाका, लक्षात घ्या. हा, आणि सगळ्यांनी एकत्र व्हा हिंदू म्हणून. नाहीतर मी एक क्लिप टाकलेली आहे, ती क्लिप मी उद्या आहे ना शॉर्ट बनवेल, शॉर्ट व्हिडिओ बनवेल आणि नक्कीच टाकेल. सगळ्यांनी ती क्लिप बघा, भयंकर आहे हा, भयंकर, हा फार भयंकर आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं एकत्र आलोय आणि एकत्रच राहा. येस, अगदीच SIT चौकशी होणार हा शब्द आहे संगीताताई वानखेडेचा. SIT चौकशी 100% होणार. चला तर खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.